फायनली मटन आता होणार आहे पाच मिनिटात. नंतर वाढ रस रस सगळ्यांना. तर नमस्कार मंडळी, कशात तुम्ही? नक्कीच बरे असणार. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या हक्काच्या आगरी कोळी मराठी यूट्यूब चॅनलवर. त्याचं नाव आहे
Nitesh and Teju.
तर आज ब्लॉग बनवायचं कारण एक वेगळाच आहे, हटके आहे. तुम्ही आपल्या दादाच्या हल्दीची रेसिपीची व्हिडिओ बघितली असेल आणि त्याला तुम्ही भरपूर असा सपोर्ट केलेला आहे. आज ती व्हिडिओ पन्नास हजार लोकांनी बघितलेली आहे आणि चांगला तुम्ही मला सपोर्ट केलेला आहे. तर आज तशीच एक व्हिडिओ म्हणजे त्याच्यापेक्षा भारी काहीतरी करायचा प्रयत्न करतोय. आणि आज आहे आमच्याकडं देव खटला ना तेजू, तर देव खटल्याच्या निमित्त आम्ही रेसिपी म्हणजे तुम्हाला दाखवतोय काय आहे. हे बघा, तो इथं बकरा आहे आणि बकऱ्याची रेसिपी आपली म्हणजे मटण करणार व्हायचा. हे बघा किती छोटा आहे, हे बारकाच आणलं वाटतं, जाम बेकार वाटतंय मला आणि तेजूला पण.
असं वाटतं घरी नेवा याला.
पण घरी नेऊन पालावा. पण सध्या काय माहिती आहे का, देवाचा आहे आणि देवासाठी तो मानपान आहे, तर त्याला कट करणार आहात. तर आपण ही रेसिपी तुम्ही तुम्हाला मी दाखवीन या चॅनलमध्ये आपल्या व्हिडिओमध्ये, तर नक्की बघा कशी होते आपली आजची रेसिपी. आणि बघूया त्याच्यात मी पण हेल्प करणार आहे रेसिपीसाठी आणि तेजू पण हेल्प करणार आहे. तर कंटिन्यू राहा आपल्याला, म्हणजे जिथं देव आहे तिथं न्यावायचं आहे आपल्याला बकऱ्याला. तर तुम्ही बघत राहा, बघूया आजची रेसिपी. बघा अभि बकऱ्याला घेऊन चाललाय.
चल बट.
देवाला बकरा आणि कोंबडा मान दाखवलेला आहे आणि आता चाललो खाटक्याचे बकरा कटिंग करायचा आहे. तर इथे कटिंग करून घेऊया आणि नंतर आपण घरी येऊया. जाऊया पहिले आपण खाटक्याचे कटिंग करायला.
बकरा कटिंग करून आपण आणलेला आहे आता आणि आता मटन धुवत आहे ताई वगैरे आणि स्पेशल ताई बनवणार आहे मटन आणि हेल्प मी पण करणार आहे थोडीफार. तर बघा सर्व ताईच आहे तिथं आणि इथं बसल्यान याने काय बनवणार पण आमची सुवर्णताई बनवणार आहे स्पेशल मटन. चिकन तर एक नंबर बनवताना मी गेल्या वेळी खाल्लेला ना, जाम भारी चिकन झालता. आता तुम्ही बघा मटणाची पूर्ण अशी रेसिपी ताई बनवणार. तेल वगैरे टाकलाय, पहिलेच तेल टाकलेलं आहे.
हे मटण धुवायला बॉम्बेवरून आले बायका.
हो बॉम्बेवर ना, पण ॲक्च्युली जसकारकरच आहेत ते. <laughs> हे बघा काय टाकलंस ताई?
तेजपत्ता.
तेजपत्ता आणि खडे मसाले. टोटल आपला बकरा आहे ना सहा का सात किलोचा असं काहीतरी गेलेला आहे.
पंधरा किलो बकरा.
तर अजून आणला वाटतं का ना दोन किलो, म्हणजे सात आठ किलो काहीतरी झालेलं आहे.
अजून दोन किलो तसं वाढवला.
तर बघा तुम्ही,
सांगितलं यांना. हा.
आईने एका साईडला टॅमॅटो कापायला घेतलेत बघा
कोंबडीचा सुका करायचा होता.
आणि मसाले बघा कसे ठेवलेत, हळद मसाला, रेड मसाला
हाय हाय.
सर्व आहे, सर्व आहे.
नंतर पॅकेट टाकू मटन मसाला. हा पटकन टाका.
ये है ना धारवाली, किसको चाहिए?
टॅमॅटो टाकलेले आहेत.
टनटन वाजल मटन शिजल, हाडकान दुखत दिली ते सजना रस्ता रस्ता वाढ.
बघितलं ताई जेवण बनवताना कशी गाणी बोलताय, कडक एक नंबर, मस्ती मजाक भारी असते ताईची. समोरच आता रेडी आहे ताई फोडणी.
बकऱ्याचं मटण आणलं या कुठून, हाडकान दुखत रे सजना रस्ता रस्ता वाढ.
यादार. नंतर वाढ रसा रसा सगळ्यांना मटण संपल्यावर.
मटण खा राही तर रस्ता बी वाढेल.
का आला लसणाची पेस्ट टाकताना आता आला लसूण आणि मिरची पण आहे ना याच्यात.
मिरची हा.
पंधरा वीस मिनिटं झालं, फोडणी अजून तयार होत आहे. फोडणीला भरपूर टाइम लागतो कारण की हा टोप किती किलोचा आहे? पंधरा ते दहा किलोचा हा टोप आहे. मला पंधराच वाटते टोप, पंधरा किलोचा वाटते टोप. त्याच्यामध्ये बटाटे पण येतील,
बटाटे बाकीला
म्हणजे टोटल पाच किलो बटाटे येतील. टॅमॅटो तर आलेला आहे, टाकलेला आहे. म्हणजे मटण होऊन जाईल तो वीस किलोचा मटण होऊन जाईल टोटल. गरम मसाला, हळद, आता काय टाकलं हो?
तिखट मसाला,
तिखट आगरी कोळी मसाला स्पेशल.
आगरी कोली. हां,
हे बघा मसाला टाकले आहेत. बहुतेक अजून रेड मसाला लागेल असं वाटतंय.
लागेल लागेल टाकायला लागेल. झाकण जागा नाही.
हे बघा टाकला वरून.
आज नको करू आईला सुका बनव.
ते झालंय मटण. मटण कापून घेतलंय बघा.
याच्यावर
काय
चरबी आहे ती.
चरबी चरबी
त्यातून पाणी घेऊन बटाटे कापून ठेवा. हा, ते तोपर्यंत बटाटे कापून ठेवा.
मटण टाकून झालं, आतमध्ये एकदम मसाले मॅरिनेट केलेले आहेत बघा. आणि आता याला अर्धा तास स्टीम द्यायचे आहे. मग नंतर मटण पंधरा वीस मिनिटात आपण बघूया. बटाटे पण टाकायचे आहेत आणि गरम मसाला भरपूर काही अजून टाकायचा आहे, तुम्हाला दाखवतोय मी.
त्यांना बोलवा नाही तर मग त्याला बोलवायला. पोऱ्या म्हणजे बापायच नाही ना आता.
टोटल मटण आणि बनवण्यान सगळा ताईचाच हातभार आहे. बटाटे पण ताईच कापते बघा. टोटल एक एकटी बनवणार आहे मटण. <laughs> फक्त टांबाटी कापाचं काम केलं जाईल त्यांनी. <laughs> टांबाटी कापल्याने गाणे बोलली फक्त.
पाया वेटिंगला आहेत.
आणि बघा अजून ठेवला आहे, पंधरा मिनटं झाले आहेत. कलर आला असेल ना? हे बघा,
जाऊ दे पाण्याचं. गौराची पोरगी होती जयाची आई तर कमी बघ असं तर नंतर घ्यावं लागेल.
हे बघा बटाटे पण टाकले ना आता ताईने. वन मॅन शो, एकटी कुक आहे. बघूया कुठला पीस शिजलाय का.
टेस्ट कर.
बाबा बाबा जाम गरम आहे. डिश पाहिजे होती बारकी.
मग गरम आहे. अजून शिजू दे ना थोडंसं, बघ खाऊन.
तुटतंय समज.
फुटतंय, ओला आहे ना, शिजेल पटकन.
मीठ नाही टाकलं ना अजून?
नाही, मीठ नाही, वाटण नाही टाकलं अजून. दोन वस्तू टाकते. शिजलाय काय सांग टाकायला म्हणजे थोडासा वाटत मला आहे ना शिजत.
बघते. शिजत आलाय. म्हणजे थोडंसं झालंय, थोडंसं बाकी आहे.
तुला पाच मिनिटं थांबते, नंतर वाटण नाही मीठ.
हां, तर वाटण टाकायचं आहे बघा, काला वाटण आहे,
हम्म, बरं.
खोबरा, खोबऱ्याचं वाटण टाकायचं आहे. थोडंसं मटण शिजत आलेलं आहे. मीठ टाकायचं आहे लास्टला बघा, लास्टचा मीठ टाकायचा टाईम आला आहे. आणि मीठ टाकताना ताई
लागला तर नंतर वाटण टाक.
आता वाटण, काला वाटण तुम्हाला बोललेलं ना, एकदम स्पेशल खोबऱ्याचं वाटण.
अरे उडवलं असतं ना आमच्यावर, नाचलं असतं.
फायनली मटण आता होणार आहे पाच मिनिटात. मग टेस्ट करूया आपण कसं झालं तर बघूया.
टाकतो, टाक, नंतर टाक.
माझा फक्त हातभार फक्त कोथिंबीर टाकण्या पुरताच होता, कोथिंबीर टाकली. आता फायनली पाच ते दहा मिनिटामध्ये म्हणजे रेडी पूर्ण होईल मटण. तर नंतर आपण टेस्ट करूया कसं झालंय मटण. आणि आपल्या व्ह्युअर्स म्हणजे आपले सबस्क्रायबर आपल्या घरातले आहेत त्यांना पण विचारू मटण कसं झालंय ते. तर भेटूया नंतर थोडे पाच मिनिटामध्ये. तर पटकन जाऊन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडली तर नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक करा. चला तर भेटूया नंतर पाच मिनिटामध्ये. माहिती आहे का, जो बनवतो तोच वाढतो. तसं ताई वाढायला आली. तर कसं झालंय मटण ताई?
एक नंबर.
एक नंबर ना? कसं आवडलंय का तुम्हाला?
हो मस्त
मस्त मस्त. ताईने भारी जेवण बनवलंय, आवर्जून खाताना सर्वजण. ताई तुम्हाला कसं वाटलं?
रसापेक्षा चिकन भारी झालाय. एक नंबर, एक नंबर.
काय? अच्छा, thank you ताईसाठी, thank you. हा
चिकन
तुझं कसं आलाय
एक नंबर.
बघूया.
हा ना, आमचे पण दुखायला लागले. आवाज कमी येतो. घातले त्यांनी सांग.
मस्त आलाय, भारी, खरोखर भारी, एक नंबर. आणि सर्व मेहनत एका ताईची आहे फक्त, सुवर्णाताईची. भरपूर अशी मेहनत घेतली.